हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि आपल्या पावसाळी भटकंतीला अखेर मित्रांनो सुरुवात झालेली आहे आणि ते पण आपल्या नवीन कॅमेरामधून, Gopro Hero thirteen. Yes मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. मित्रांनो, आपण आत्ता आपली एक मस्तपैकी राईड सुरू झालेली आहे. संडे मॉर्निंग आहे, मस्तपैकी नाश्ता करून आपण आता आपली जो काही प्रवास आहे तो आपण आता सुरू केलेला आहे. आणि असे भन्नाट भन्नाट नजारे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि भरपूर सारी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बाय the way, आपण चाललेलो आहोत वरंधा घाटाकडे. आता वरंधा घाट सुरू आहे का नाही माहीत नाही, आपण आता पुढे जाऊन ते चेक करणार आहोत. पण जिथपर्यंत आपल्याला जाणं शक्य आहे तिथपर्यंत जाऊ. रस्त्याची परिस्थिती कशी आहे, तुम्हाला काय काय गोष्टी पाहायला मिळतील, कुठं खायला मिळेल, काय खायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपण आता कंटिन्यू करूयात आणि आपली कार ट्रिप आपण आता सुरू ठेवूयात. मध्येच पाऊस येतोय, असा ऊन पडतोय, असा ऊन पावसाचा खेळ सुरू आहे आणि हेच सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चलो.
अशक्य सुंदर असा रस्ता, दोन्ही बाजूनी गर्द झाडी आणि बारीक बारीक पडणारा हा पाऊस. हा नजारा पाहायचा असेल ना मित्रांनो तर सह्याद्रीत या. हा नजारा पाहायचा असेल तर भोरला एकदा तरी नक्कीच या. निसर्गदेवतेने मुक्त हस्ताने रंगाची उधळण केलेले ठिकाण म्हणजेच आमचे भोर. आणि त्याच भोरवरून महाडकडे जाणारा हा रस्ता आणि हा वरंधा घाटाचा विहंगम असा नजारा फक्त आणि फक्त आपल्या Shree Thoughts. असंख्य अशी शेती, असंख्य अशी झाडी आणि सुंदर असा हा लँडस्केप व्ह्यू.
उहुहु. मस्त पाऊस येतोय आणि भारी माहोल आहे मित्रांनो. ऑल राईट फ्रेंड्स, आपल्या ट्रिपमधला हा सेकंड स्पॉट आहे मित्रांनो. पहिला स्पॉट जो होता तो भावेकलच्या तिथला जो ब्रिज आहे ना, तिथं तुम्ही थांबून मस्त व्ह्यू एन्जॉय करू शकता. आणि सेकंड व्ह्यू हा आहे नीरा देवघर डॅमच्या इथला सुंदर असा नजारा. भरपूर पाऊस आहे मित्रांनो, जबरदस्त पाऊस आहे आणि आपण मस्तपैकी ह्या पावसाचा आनंद घेत घेत आपली ट्रिप सुरू आहे. येस मित्रांनो, त्या स्पॉटपासून पुढे आल्यानंतर आहे ना इथे एक असा सुंदर असा हा व्ह्यू पॉईंट इथं बनवलेला आहे आणि इथून देखील तुम्ही नीरा देवघर डॅमच्या जो नजारा आहे ना त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. इथं बसण्याची सुद्धा आपल्याला सिटिंग अरेंजमेंट सुद्धा दिसतीये, पण इथं वेगळ्याच काहीतरी बसण्याची सोय झालेली दिसते असं दिसतंय. खूप घाणेरडा प्रकार आहे, आम्हाला अजिबात आवडत नाही ह्या गोष्टी. म्हणजे एवढं सुंदर आपल्याला ही गोष्ट बनवून दिलेली आहे की आपण इथं बसून छानपैकी या धरणाचा व्ह्यू पाहू शकतो, जो की आता तुम्हाला आपल्या कॅमेरावर दिसतोय. आणि ह्या गोष्टी पण आहेतच, म्हणजे लोकांना किती वेळा सांगायचं आणि किती वेळा ह्या गोष्टी मी माझ्या व्हिडिओमध्ये बोलायच्या ह्याचा मलाच आता कंटाळा यायला लागलेला आहे. जाऊ दे, त्या गोष्टी सोडून देऊ, आपण हा नजारा एन्जॉय करूयात. त्या स्पॉटला येणारी आहे ना ही अशी काहीतरी वाट आहे, तर या वाटेने तुम्ही चालत येऊन या स्पॉट या पॉईंटला जाऊ शकता. बघा मित्रांनो, एवढे कष्ट चालले आहेत पावसाळ्यात आणि तुम्ही लाईक करत नाही राव. लाईक करा पटापटा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर लाईक करा. आणि आता पुढे आपण कुठेतरी खायला थांबणार आहोत, कारण की छोटी छोटीशी भूक लागलेली आहे. चलो.
जबरदस्त माहोल दिसतोय मित्रांनो, मागे वरती दिसताय तुम्ही, संपूर्ण धुका आहे. आणि रस्त्याची कंडिशन थोडक्यात सांगायची झाली तर रस्त्याचं काम चालू आहे बऱ्यापैकी, म्हणजे तुम्ही आता स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता. पण एवढं तर नक्की आहे की रस्त्याचं काम झाल्यानंतर बऱ्यापैकी मोठा होणार आहे, कारण की आपण आत्ता ह्या टोकाला उभे येणार रस्त्याच्या, तर तिथपर्यंत त्या जो आपल्याला डोंगर असा कट केलेला दिसतोय तिथपर्यंत आपल्याला रस्त्याचं काम होईल किंवा तिथपर्यंत रस्ता वाढेल असा अंदाज आहे. आणि आपण बघा संपूर्णपणे भिजलेलो आहोत, आपले कपडे देखील ओले झाले आहेत, परंतु आपण मस्त एन्जॉय करत आहोत. वू! येस मित्रांनो, तुमच्या लिस्टमध्ये ह्या ट्रिपच्या म्हणजे ह्या रूटच्या लिस्टमध्ये ना हा तुम्ही एक स्पॉट नक्कीच ॲड करू शकता. असा एक तुम्हाला ब्रिज लागेल. आता इथं गावाचं नाव म्हणजे आहे काहीतरी, मी इथं कॅप्शनमध्ये टाकेल, म्हणजे इथं खाली लिहीन, आता मला आता आठवत नाही आहे, पण तुमच्या विश लिस्टमध्ये ना हा रोड किंवा हा रूट नक्की ॲड करा आणि त्यापैकी हे डेस्टिनेशन तर नक्कीच पाहिजे मित्रांनो, कारण की बघा संपूर्ण नदी भरलेली आहे इकडं पाहताय आणि हा पूल पण खूप भारी आहे. म्हणजे आता जरा रस्त्याचं काम चालू आहे म्हणून, पण अजून पण जरा याची कंडिशन ओके आहे. म्हणजे अजून तरी त्यांनी अजून या पुलावरचा तरी रस्ता उखडलेला नाही आहे. हा अजून आपल्याला डांबरचा डांबरी रोडच दिसतोय, त्याच्यामुळे अजून ह्याचं सौंदर्य टिकून आहे. आता आहे ना मित्रांनो, या नदीची पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती ती मी तुम्हाला दाखवतो आता. म्हणजे हे पहा, तुम्हाला दिसत असेल तर आहे ना, इकडून एक नदी येते आणि ह्या बाजूने एक नदी येते आणि मध्ये हा आपल्याला डोंगर दिसतोय. तर खूप सुंदर असा इथं संगम म्हणू शकतो किंवा दो एकच नदी इकडून येते आणि ती डिवाइड होते दोन ठिकाणी असं आपण म्हणू शकतो. पण एकंदरीत खूप जबरदस्त व्ह्यू आहे, खूप जबरदस्त नजारा आहे. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं तसं तुम्ही हे प्लेस नक्की तुमच्या लिस्टमध्ये ॲड करा आणि वीकेंड गेटवेसाठी जबरदस्त प्लेस, जबरदस्त नजारा. वरती पण पाहू शकता तुम्ही की डोंगरांवरती धुकं खूप झालेलं आहे आता आणि आता पाऊस नाही आहे. म्हणजे मागं खूप जबरदस्त पाऊस झाला, त्याच पावसात आम्ही भिजलो आणि आता तरी काहीच पाऊस नाही आहे, त्यामुळे आपण असं शूट करू शकतोय, Vlog करू शकतोय. मित्रांनो लाईक नक्की करा यार, एक लाईक पाहिजे. म्हणजे आता मागच्या आपल्या तीन चार व्हिडिओज आहेत ना, फक्त शंभरच्या आसपास पण यूज नाही आहेत, पण तरी पण मी त्याच उत्साहाने त्याच आनंदाने मी आपले व्हिडिओज बनवत आहे, आपले व्लॉग्स बनवत आहे. तर ह्या व्हिडिओला मला तुमच्याकडनं भरभरून प्रेम पाहिजे. सो चलो आता पुढे जर्नी कंटिन्यू करूया. भूक लागलेली आहे, काहीतरी आपण आता पुढे जाऊन खाऊयात. ऑलराईट फ्रेंड्स, आता जबरदस्त पाऊस चालू आहे अजून, त्यामुळे आता बाहेर जाऊन शूट करणं तर काय पॉसिबल होत नाही आहे. आणि तुम्हाला थोडक्यात सगळ्या गोष्टी सांगतो. रस्त्याची परिस्थिती अजूनही मित्रांनो काही म्हणजे खराबच आहे, भरपूर सारं काम होणं बाकी आहे, अजूनही काम सुरू आहे. पण आत्ता सध्या तरी इकडे येणं अवॉइड करा हेच मी तुम्हाला सांगेन, कारण त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्याची खूप वाईट परिस्थिती आहे आणि पाऊस तर भरपूर आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची रिस्क घेऊन तुम्ही तुम्हाला यायचं असेल तर नक्की या. तुम निसर्ग तर तुम्हाला ऑब्व्हियसली भरपूर चांगला पाहायला मिळणार आहे, जे की आपण ह्या व्हिडिओमध्ये पण दाखवायचा प्रयत्न केला, पण आपण आता शेवटपर्यंत किंवा पुढपर्यंत अजून जाऊ शकत नाहीये. म्हणजे आता इथं तुम्ही बघताय हे जे सेल्फी पॉईंट नावाचं हॉटेल आहे ना, तिथं आपण आत्ता थांबलो होतो. आत्ता मॅगी आणि चहा एवढंच मिळतंय. तर आता मॅगी आणि चहा आमचा खाऊन झालेला आहे. म्हणजे ते, ते काय मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण की भरपूर पाऊस आहे. गाडी आम्ही पार्क करून त्यांच्या शेडपर्यंत जाऊन येईपर्यंतच दोनदा म्हणजे भिजलो आम्ही अक्षरशः. तर अशी कंडिशन आहे. त्यामुळं आता आपला हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करत आहे. तुम्हाला कोणत्याही कारणास्तव आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता आपण इथून रिटर्न परत भोरला जाणार आहोत आणि भोरवरनं आपण आपल्या घरी पुण्याला जाणार आहोत. ओके, सो एकंदरीत मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, छान छान गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, या एफर्टसाठी नक्की लाईक करा आणि अजूनही आपले पावसाळी भटकंतीचे भरपूर सारे व्हिडिओज येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Okay, tata, bye bye.